नमस्कार मैत्रिणी, मी संगीता, संगीता यूट्यूब संगीता रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा मस्त हरभरे आहे बघा ओले, आणि आता हरभऱ्याचा सीझन खूप चाललेला आहे आणि खूप बाजारात ओले हरभरे भेटतात मैत्रिणी. अगदी मस्त ते आणून बघा असे सोलून घेतलेले आहेत अगदी छान पद्धतीने. चला आज आपण ओल्या हरभऱ्याची अगदी मस्त अशी रस्सा भाजी बनवूया. इथं खोबरं घेतलं आहे, कांदाही घेतला आहे, लसूण घेतला आहे, टॅमॅटो, कोथिंबीर, धने आणि काळे तीळ. मग हे काळे तीळ घालून तुम्ही एकदा ही रेसिपी करा, नक्कीच खरंच खूप छान लागते. अगदी गावरान पद्धतीने मी दाखवणार आहे तुम्हाला ही भाजी, आणि भाजी खरंच खूप टेस्टेड होती मैत्रिणींनो. चला आता इथं मी खोबरं परतून घेते. खोबरं हे छान पद्धतीने आपल्याला साधारण परतायचे, जास्त बी नाही खोबरं डागळायचं बी नाही पहा, अगदी व्यवस्थित असं भाजलं पाहिजे आपले हे खोबरं. मैत्रिणींनो बाजारात भरपूर मार्केटमध्ये असे हरभरे आलेले आहेत आणि अगदी मस्तपैकी म्हणतात ना, आणि हाच सीझन असतो हरभऱ्यांचा. मस्तपैकी आणा, मस्त अशा ओल्या हरभऱ्याची भाजी बनवा, अगदी अप्रतिम अशी चवदार ही भाजी लागते. पुन्हा काय वर्षभर आपल्याला हरभरा भेटत नाही. मस्तपैकी खोबरं परतून झालं आहे, कांदाही परतत आला आहे. त्याच्यानंतर टाकणार आहे टॅमॅटो आणि टाकणार आहे लसूण. हे बघा लसूण आणि ते अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचे मैत्रिणी आपल्याला. आणि एवढी छान भाजी लागते याची ओल्याची, तुम्ही भाजीचे ते भरपूर प्रकार करू शकता. त्याच्यानंतर मी टाकणार आहे सफेद तीळ. सफेद तीळ नक्कीच आवर्जून घाला, कारण की थंडीत सफेद तीळ खावा, खूप शरीराला चांगले असतात आपल्या, आणि नक्कीच खात जा. त्याच्यानंतर संपूर्ण धने तीळ मी टाकून दिलेले आहेत पहा. तुम्ही एकदा तीळ घालून ही भाजी करा, खूप छान अप्रतिम अशी ही भाजी होती आणि चवीला बी खूप छान होती. चला आता इथं मी गॅसवर कुकर ठेवला आहे. कुकरमध्ये एक दीड पळी मी तेल टाकणार आहे, पाहू शकता तुम्ही. तेल अगदी छान पद्धतीने तापून द्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला टाकायची मोहरी. मोहरी छान फुलायला लागली की मग जिरीसुद्धा टाकायची. आणि तेल काही जास्त तापवायचं नाही, कारण की आपल्या वस्तू ह्या टाकलेल्या जळतील, याची काळजी घ्या. त्याच्यानंतर एक वाटी कांदा, एक कांदा घेतला होता तो चिरून घेतलेला आहे बघा बारीक कट करून, तो सुद्धा मी त्याच्यात टाकला आहे. आणि ही भाजी मी कुकरला का लावणार आहे, कारण की खरंच भाजी खूप अप्रतिम होती आणि दोन शिट्ट्यांमध्ये आपली भाजी अगदीच रेडी होती मैत्रिणींनो. अगदी पूर्णागत त्या घुगऱ्या शिजतात हरभऱ्याच्या आणि खूप छान चवही खूप अप्रतिम लागते, त्याच्यामुळं मी ही कुकरमध्ये भाजी करते. आणि खरंच अशी अशा पद्धतीने एकदा कुकरमध्ये करून पहा. इथं काही मी बेसिक मसाले घेतले आहेत, धना पावडर, कांदा लसूण मसाला, हळद पावडर, मटण मसाला, बेडकी मिरची पावडर, पाहू शकता तुम्ही, अगदी घरातलेच मसाले घेतलेले आहेत. आता संपूर्ण मसाला हलवून घेतला, आपल्याला टाकायचे ते वाटण.
वाटण आहे अगदी चांगल्या पद्धतीने परतून घ्यायचं आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, अशा पद्धतीने मी परतून घेणार आहे आणि पुन्हा त्याच्यात परतण्यासाठी अर्धा ग्लास तरी पाणी टाकणार आहे बरं का, कारण की वाटण पूर्णच कोरडं झालेलं आहे. कारण की आपलं वाटण छान अगदी परतायचं असन, शिजायचं असन तर नक्कीच त्याच्यात असे अशा पद्धतीने पाणी टाकायचं आहे बघा थोडंसं आणि हे वाटण परतून घ्यायचं आहे बरं का. आता हे पूर्ण अगदी त्याला म्हणतात ना, आपल्या ह्या वाटणाला पूर्ण तेल सुटलं पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला हे वाटण परतायचं बघा. आता तेलही दिसायला लागलेलं आहे, वाफ गरम वाफ आहे त्याच्यामुळे तुम्हाला एवढं दिसत नसेल, पण खरंच खूप छान वाटण परतलं आहे मैत्रिणी. त्याचं चवीपुरतं मीठही टाकलं आहे पहा. आणि आता पुन्हा मी हलवून घेते बघा, पूर्ण वाटण तर कोरडं झालं आहे आपलं, पाहू शकता तुम्ही. आणि मसाला बी खूप चांगल्या पद्धतीने हे झालेला आहे. आता मी ते हरभरा टाकून देते बघा, ओला हरभरा छान अगदी हिरवी हिरवागार हरभरा आहे, खूप छान दिसतोय. चला आता पाच मिनटं इथं चांगला परतून घेऊया आणि मग त्याच्यानंतर आपल्याला टाकायची इथं अर्धी वाटी कोथिंबीर, पाहू शकता तुम्ही. भरपूर सारी कोथिंबीर टाकलेली आहे, वाटणात बी टाकलेली आहे आणि कोथिंबीर टाकली की भाजीची चवच अगदी छान वाटते. चला आता आपल्याला किती माणसांजोगी भाजी करायची, मला करायची इथं चार माणसांची भाजी. चार माणसं खाऊन तरी भाजी उरणार आहे पहा. अगदी मस्त अशी ग्रेव्हीदार भाजी होणार आहे आपली मैत्रिणी, पाहू शकता तुम्ही. आता फक्त चार शिट्ट्या काढा आणि भाजी रेडी होते आपली, पाहू शकता. हे बघा, कुकरची तर हवा गेलेली आहे मैत्रिणी, पाहू शकता. चला मी आता तुम्हाला ही भाजी काढून दाखवते. अगदी मस्त अशी भाजी झालेली आहे, खमंग पाहू शकता. पहा बरं, एकदा पळीने सुद्धा हलवून दाखवते. पहा किती छान ग्रेव्हीदार भाजी झालेली आहे मैत्रिणी. चला उद्या भेटूया आपण असाच नवीन व्हिडिओ घेऊन. बाय.